माझ्या हातामध्ये एक वर्तमानपत्र आहे. हे दैनिक सकाळचं वर्तमानपत्र आहे आणि या वर्तमानपत्राचा एक भाग असलेल्या ॲग्रोवनचा कालचा हा अंक आहे, म्हणजे 30 जानेवारी 2026चा हा अंक आहे. आणि या ॲग्रोवनच्या पहिल्या पानावरती एक मोठी बातमी आहे. ही बातमी आहे शेतकऱ्यांच्या उत्पादनावर मर्यादा. आणि या बातमीखाली जे सबटायटल आहेत ते सबटायटल 3 आहेत. एक, केंद्र सरकारची कबुली, दुसरं आर्थिक पाहणी अहवाल संसदेत सादर आणि शेतीचा विकास दर 3.5%. आणि ही बातमी, या बातमीचं जे पहिला पॅरेग्राफ आहे, हा पहिला पॅरेग्राफ असा आहे: जमिनीचे तुकडीकरण, सिंचन सुविधांचा वानवा, गुणवत्तापूर्ण बियाणांचा अभाव, कमी यांत्रिकीकरण, भरीव गुंतवणुकीचा अभाव, विविध पिकातील कमी उत्पादकता या आव्हानामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनावर मर्यादा येत आहेत, अशी कबुली केंद्र सरकारने दिलेली आहे. आणि हा अहवाल काल संसदेमध्ये सादर झालेला आहे. या अहवालामध्ये ज्या त्रुटी दाखवलेल्या आहेत की म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पादन हे का होत नाही, शेतकऱ्यांच्या उत्पादनावर कोणत्या मर्यादा येत आहेत आणि त्या कशामुळे येत आहेत, अशा प्रकारचा हा अहवाल आहे. आणि या अहवालामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 75 वर्षापूर्वी जे प्रॉब्लेम्स इथे सांगितलेले होते त्या प्रॉब्लेम्सचे परिणाम आता यायला लागलेले आहेत आणि हे केंद्र सरकारने कबूल केलेलं आहे. आणि केंद्र सरकारने याचा अहवाल परवाच्या दिवशी संसदेमध्ये सादर केलेला आहे. म्हणजे हा संसदेचा अहवाल आहे आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या मर्यादा म्हणजे त्याच्या उत्पन्नाच्या जे मर्यादा आहेत त्या मर्यादा का होत आहेत याची कबुली दिलेली आहे. त्याच्यामुळे हा सरकारचा अहवाल आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे 75 वर्षापूर्वी सांगितलेलं होतं त्या संबंधातला मी एक संदर्भ तुम्हाला देणार आहे. माझ्या हातामध्ये एक पुस्तक आहे, संक्रमणाचा पॅनोरामा @75, आणि हे पुस्तक माझं आत्ताच प्रकाशित झालेलं आहे 6 महिन्यापूर्वी, म्हणजे हा अहवाल येण्याच्या अगोदरचं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विधिमंडळामध्ये जे पहिलं भाषण केलेलं होतं त्या पहिल्या भाषणामधला एक संदर्भ आहे आणि 1952चा एक संदर्भ आहे. 24 फेब्रुवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधिमंडळामध्ये म्हणजे मुंबई विधिमंडळामध्ये जे पहिलं भाषण केलं ते पहिलं भाषण अस्पृश्यांच्या प्रश्नावरती नव्हतं, तर ते पहिलं भाषण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती होतं. आणि त्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेमकं काय सांगता आहेत हे या अहवालामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता या अहवालामध्ये काय सांगितलेलं आहे, तर या अहवालामध्ये ज्या त्रुटी सांगितलेल्या आहेत आणि शेतकऱ्याचं उत्पादन कमी का होत आहे हे सांगितलेलं आहे. आता याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच अहवालाचे जे काही प्रश्न आत्ता केंद्र सरकार कबूल करत आहे ते 1952मध्ये कसे सांगितले मी तुम्हाला सांगतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत्त्वाचे तीन प्रश्न याच्यामध्ये सांगितलेले आहेत. ते म्हणजे शेतीचे यांत्रिकीकरण झाले पाहिजे, कारण जोपर्यंत परंपरेने चालू असलेल्या शेतीच्या पद्धतीत आमूलाग्र बदल झाला नाही तोपर्यंत शेतीची भरभराट होणार नाही. हा एक मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितला. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितला, यांत्रिक उपकरणाने शेती यशस्वी करण्यासाठी लहान लहान जमिनींच्या तुकड्यांनी भागणार नाही, तर ती मोठ्या प्रमाणावर करणे आवश्यक असल्यामुळे या लहान तुकड्यांचा समावेश मोठ्या जमिनीच्या तुकड्यात झाला पाहिजे. तिसरा जो मुद्दा त्यांनी सांगितला तो म्हणजे अधिक पीक पाहणीसाठी पुरेसे खत आणि कसदार बियाणांचा भरपूर साठा असला पाहिजे. ही यांत्रिक योजना सामान्य शेतकऱ्यांना अंमलात आणणे शक्य नाही, कारण अशा योजनांचा खर्च सोसण्याची त्यांची ताकद नाही. या योजनेची यांत्रिक जबाबदारी ही सरकारची आहे. सरकारने शेतीची आधुनिक सामग्री शेतकऱ्यांना भाड्याने पुरवून आणि ते भाडे जमीन साऱ्याबरोबर वसूल करावे, या तीन बाबी त्यांनी नमूद केल्या आहेत. आता या तीन गोष्टी आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले. पहिलं म्हणजे यांत्रिकीकरण, दुसरं म्हणजे तुकड्या तुकड्यामधली शेती आणि तिसरं म्हणजे शेतीसाठी असलेला जे आवश्यक खत पुरवठा आहे तो आणि त्यांना लागणारं जी काही यंत्र आहेत ती यंत्र भाड्याने पुरवणे, असे तीन मुद्दे आहेत. आता हे तीन मुद्दे आणि या कृषी म्हणजे ॲग्रोवनमध्ये आलेली जी बातमी आहे याच्यामध्ये असलेला पहिला पॅरेग्राफ आपण पुन्हा वाचूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन सांगितले मुद्दे, एक यांत्रिकीकरण, दुसरं शेतीचे तुकडीकरण आणि तिसरं खत आणि आधुनिक यंत्र जे आहेत ते शेतकऱ्यांना पुरवठा केले पाहिजेत. आता या अहवालामध्ये जमिनीचे तुकडीकरण जे बाबासाहेब आंबेडकर सांगतायत ते, दुसरं सिंचन सुविधांचा अभाव ते देखील बाबासाहेब आंबेडकरांनी नमूद केलेलं आहे एका ठिकाणी. कमी यांत्रिकीकरण, मी जो दुसरा मुद्दा तुम्हाला सांगितला की यांत्रिकीकरणाचा अभाव आहे आणि भरीव गुंतवणुकीचा अभाव म्हणजे विविध पिकातील कमी उत्पादकता या आव्हानामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनावर मर्यादा आलेली आहे असं केंद्र सरकारने कबूल केलेलं आहे. 52 वर्षा म्हणजे 75 वर्षापूर्वी 1952 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सांगत होते तेच या अहवालामध्ये आलेलं आहे आणि हे 75 वर्षानंतर या अहवालामध्ये आलेलं आहे. तिन्ही मुद्दे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस दिलेले सजेशन्स आणि आत्ता आलेला केंद्र सरकारचा अहवाल याच्यामध्ये कोणतं साम्य आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेमका कोणता इशारा दिलेला होता हे तुम्हाला या अहवालावरून लक्षात येऊ शकतं. हा अहवाल एका बाजूला ठेवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 1924च्या 1927च्या विधिमंडळामध्ये केलेलं भाषण आणि 1952चा त्यांचा निवडणूक जाहीरनामा हे सगळं एकत्र करून वाचा, म्हणजे आपल्या लक्षामध्ये येईल की केंद्र सरकार आता जे काही कबुली देत आहे याचा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 75 वर्षापूर्वी दिलेला होता, पण तो या सरकारच्याही लक्षात आला नाही आणि इथल्या शेतकऱ्यांनी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे आहेत म्हणून वाचलेच नाही. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचणं, त्यांनी सांगितलेले सजेशन्स अंमलात आणणं हाच एकमेव शेतकऱ्यांकडे पर्याय आहे.
जर त्या दृष्टिकोनातून आजचा शेतकरी विचार करत असेल तर त्यांचा यांत्रिकीकरणाचा प्रश्न मिटेल, तुकडीकरणाचा प्रश्न मिटेल आणि खत आणि बी बियाणं आणि आधुनिक यंत्र त्यांना पुरवठा करणे ह्या सगळे मुद्दे त्यांचे सॉल्व्ह होऊ शकतात. पण त्यांनी हे वाचलं पाहिजे आणि केंद्र सरकारला सांगितलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते मुद्दे स्वीकारा आणि आम्हाला न्याय द्या, तरच तुम्हाला न्याय मिळू शकतो. आपल्याला नेमकं या कृषी ॲग्रोवनमध्ये आलेल्या बातमीबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1952ला दिलेल्या या सजेशन्सबद्दल नेमकं काय वाटतंय सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.